नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व लोणार बाबा भाविकांचे मनापासून स्वागत. आपण दृश्य पाहतोय ते माण तालुक्यातील बिदाल येथील श्री लोणार बाबा देवाची यात्रा आहे. या यात्रेचे दृश्य आपण पाहतोय. आपण आलोय ते मंदिरात आलेलो आहोत आणि लोणार बाबाचं जे पूर्वीचं छोटंसं मंदिर होतं त्या मंदिरातील बाबांचं दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि आता थेट आपण मुख्य मंदिरात आलेलो आहोत. भाविक दर्शन घेताना आपण दृश्य पाहतोय. भाविक लोणार बाबांचं दर्शन घेत आहेत. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले हे श्री लोणार बाबा आहेत. नवसाला पावणारे लोणार बाबा म्हणून या बिदाल परिसरात प्रसिद्ध आहेत. भाविकांनी अशी रांग लावलेली आहे बाबांचं दर्शन घेण्यासाठी. खरं तर या लोणार बाबा मंदिर परिसराचा विकास झालेला आहे तो अल्पावधीतच झालेला आहे. आपण दृश्य पाहतोय ते ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचं स्वागताचा फलक आहे. खरं तर भाऊंच्या अखंड प्रयत्नातून श्री लोणार बाबा मंदिर परिसराचा विकास झालेला आहे. यावर्षी नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रयत्नातून या लोणार बाबा देवस्थानला ब वर्ग दर्जा मिळालेला आहे. खरं तर अनेक वर्षापासून नामदार जयकुमार गोरे भाऊ या मंदिर परिसराचा विकास करण्यासाठी अखंड प्रयत्न करत आहेत आणि यावर्षी ब वर्ग या मंदिर परिसरात मंदिर देवस्थानला मिळालेला आहे. त्याचबरोबर लोणार बाबांचे भाविक बिदालकर ग्रामस्थ अशा सर्वांच्या प्रयत्नातून सढळ मदतीतून वेगवेगळे विकासाची कामं झालेले आहेत. आपण आलोय ते थेट आता मंदिर परिसरात आलेलो आहोत. श्री लोणार बाबा मंगल कार्यालय आपल्याला पाहावयास मिळत आहे. दृश्यामध्ये नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रयत्नातून हे मंगल कार्यालय झालेलं आहे आणि काही महिन्यापूर्वी या मंगल कार्यालयाचं उद्घाटन नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते झालेलं आहे. आज यात्रेला नामदार जयकुमार गोरे भाऊ ची उपस्थिती खरं तर पाहिजे होती, पण काही कामामुळे ते आले नाहीत. पण त्यांच्या पत्नी सौ सोनियाताई जयकुमार गोरे वहिनीसाहेब यांनी हजेरी लावली, श्री लोणार बाबाचं दर्शन घेतलं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचा सत्कारही करण्यात आलेला आहे. आपण मंदिर परिसर बघतोय, भाविकांच्या गर्दीने मंदिर परिसर फुलून गेलेला आहे. हजारो भाविकांनी आज दर्शन घेतलेलं आहे.
आपण दृश्य पाहतो तर भाविकांची गर्दी झालेली आहे. अशी रांगेने दर्शन घेत आहेत भाविक. आपण मंदिर परिसरात आलेलो आहोत आणि सर्व मंदिराकडे येणारे रस्ते असे भाविकांच्या गर्दीने फुलून गेलेले आहेत. चारचाकी वाहनही आपल्याला या दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहेत. त्याचबरोबर यात्रा म्हटलं की लहान मुलांच्यासाठी पाळणे आलेले असतात, तेही दृश्य बघतोय. खरं तर यावर्षी सर्वात मोठी यात्रा भरवण्याचं जे नियोजन केलेलं आहे ते यात्रा कमिटीने केलेलं आहे आणि आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. लहान मुलांच्यासाठी खेळणे आले आलेले आहेत. त्याचबरोबर सहा तारखेला सहा नोव्हेंबरला कुस्त्याचं मैदान आहे आणि तीन तारखेपासून या यात्रेला प्रारंभ झालेला आहे. सागर महाराज बोराटे यांचे कीर्तन झालेलं आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम झालेला आहे, जागर असे विविध कार्यक्रम झालेले आहेत. आपण दृश्य पाहतो ते श्री लोणार बाबा मंगल कार्यालयाचं दृश्य आहे. नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रयत्नातून हे मंगल कार्यालय झालेलं आपल्याला दिसत आहे. आपण थेट आलो ते आता लोणार बाबाच्या मंदिरातच आलेलो आहोत. भाविकांनी अशी गर्दी केलेली दिसत आहे. खरं तर डोंगर फोडून विविध विकासाची कामं मंदिर परिसरात केलेली आहेत. बिदालकर आणि यात्रा कमिटीचे मनापासून कौतुक केले जात आहेत.
मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या सुविद्य पत्नी, मान खटाव तालुका आजच्या पार पाडले अशा आदरणीय सोनियाताई यांच्या वतीनं सन्मान होतो.
सोनियाताई गोरे यांचा सत्कार यात्रा कमिटीच्या वतीने होताना आपण दृश्य पाहतोय.
इथल्या या माता भगिनींच्या शुभ हस्ते आपलं त्याचबरोबर भक्त आपण या यात्रेच्या निमित्ताने उपस्थित झालात, नतमस्तक झालात, याबरोबर धन्यवाद.
धावती भेट देत सौ सोनियाताई गोरे यांनीही लोणार बाबाचं दर्शन घेतलेलं आहे. आपण दृश्य पाहतोय ते भाविकांच्या समवेत बिदालकरांच्या समेत सौ सोनियाताई गोरे वहिनीसाहेब आहेत. खरं तर भाऊ कायम या यात्रेला येत असतात, पण कामाचा व्याप वाढल्यामुळं भाऊ आज आले नाहीत.
व्यक्ती, प्रत्येक भक्त त्या लोणार बाबा देवस्थान यांच्या यात्रा कमिटी यांच्या हातून आपल्या काळात या देवस्थानला ब वर्ग विभाग धर्मादाय असणारे सुजलाम सुफलाम, त्यामध्ये झाडं असतील, सुशोभीकरण असेल, लहान मुलांचे खेळाचे या ठिकाणी बाबा मोठी व्यवस्था केलेल्या आहेत.
पण सौ सोनियाताई गोरे अर्थात वहिनीसाहेबांनी या यात्रेला धावती भेट देऊन लोणार बाबां दर्शन घेतलेलं आहे. आपण दृश्य पाहतोय तर भाविकांच्या समवेत हे वहिनीसाहेब आहेत.
आदरणीय भाऊंनी माध्यमातून सोनियाताई या ठिकाणी उपस्थित आहेत.
खरं तर
यात्रा कमिटीच्या वतीनं, लोणार बाबाच्या वतीनं आदरणीय सोनियाताई गोरे मॅडम असतील, त्याप्रमाणे अर्जुन तात्या असतील, अरुणा असतील, इतर लोक आहेत, आमचे अतुल दादा आहेत, आदरणीय बाळासाहेब सावंत आहेत, आमचे किसन शेठ आहेत, माजी सभापती टेंबे आणि सुपरचे सर्व आपण सर्व लोणार बाबाचे भक्त आणि पंचक्रोशीतून उपस्थित असलेले सर्व लोणार बाबा प्रेमी आपण अतिशय उत्स्फूर्तपणे यात्रेत सहभागी झाला, लहान पोराला चिमुकले घेऊन आलात, यात्रेचा आनंद घेतला.
खरं तर मंदिर बिदाल परिसरात एक भाविकांचे हजारो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून बिदालकरां लोणार बाबांचं ओळख आहे. नवसाला पावणारा लोणार बाबा म्हणून आपल्याला सर्व भाविकांना परिचित आहेत. नवस फेडण्यासाठी भाविक येत असतात आणि कोणतंही काम असो बाबांचं नाव घेतलं का होत असते अशी आपण श्रद् भाविकांची श्रद्धा आहे.
आपल्या सर्वांचे यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे.
यात्रेनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण दृश्य पाहतो ते रक्तदान शिबिराचं आहे. रक्तदाते आपल्याला यामध्ये दिसत आहेत.
पुन्हा एकदा आपण बाबांचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला बाबांचं दर्शन होत आहे. आपण आलो ते मंदिर परिसरात आलेलं आहे आणि आपल्याला दर्शन झालेलं आहे. बाबांच्या दर्शनानंतर भाविक दर्शनासाठी गर्दी करताना दिसत आहेत.